Yes, good morning all सर्व गोल्डन स्टार फॅमिली मेंबर. आपण आज योग्य सकस संतुलित आहार कसा बनवायचा याची मेथड पाहणार आहोत. हे थंड पाणी आहे जे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, एकदम चिल्ड. हे पाणी घ्यायचंय, सेकर कपमध्ये टाकायचंय. जवळपास अडीचशे ते तीनशे एम एलच्या दरम्यान आपण वॉटर टाकायचंय, ज्याच्यावरती ज्या सेकर कपवरती त्याचं मेजरमेंट दिसेल अशा पद्धतीचा सेकर कप आपल्याला घ्यायचा आहे विकत. ओके, तर थोडं जास्त झालं, मी कमी करतो. अडीचशे ते तीनशे एम एलच्या दरम्यान आपल्याला पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो सेकमेट आहे, सेकमेट, तर त्या सेकमेटचा एक किंवा दोन चमचे टाकू शकता. मी दररोज त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. मी दोन चम्मच टाकतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. चवीनुसार सेकमेट प्रत्येकजण वापरू शकतो. यानंतर माझा फेवरेट रोज खीर, आपला फेवरेट जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. ओके, तर माझा फेवरेट रोज खीर फ्लेवरचे प्रत्येकाने फॉर्म्युला वन तीन चम्मच घ्यायचा आहे. सपट, कमी घ्यायचा नाही. कमी घेतल्यावरती आपल्या शरीराच्या व्हिटॅमिन मिनरलची गरज पूर्ण होत नाही, याची नोंद घ्यायची. ओके, आणि त्यानंतर पर्सनलाइज प्रोटीन पावडर घ्यायची आपल्याला. पर्सनलाइज प्रोटीन पावडर जी आपल्या वजनानुसार आपल्याला घेणं गरजेचं असतं. जर आपलं वजन ऐंशी किलोच्या आतमध्ये असेल तर दोन चमचे घ्यायचे आणि आपलं वजन जर ऐंशी किलोपेक्षा जास्त असेल तर तीन स्पून याचे घेणं गरजेचं आहे. माझं वजन हे ऐंशीच्या आतमध्ये आहे, त्यामुळे ह्याचे मी दोन सपट चमचे घेत आहे. ओके, दोन सपट चमचे मी स्वतःसाठी घेत आहे. ओके, त्यानंतर यामध्ये आपल्या शरीराची इन्सुलिन लेवल मेंटेन करण्याचं जो काम करतो तो म्हणजे फायबर आणि ॲक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स जो पावडर फॉर्ममध्ये आहे तो जर आपण घेतला तर आपल्या शरीराची इन्सुलिन लेवल मेंटेन राहते. ओके, तर त्याचा एक चमचा तुम्ही दररोज शेकमध्ये सपाट प्रमाणामध्ये टाकू शकता, ज्याने तुमची शरीराची व्यवस्थित काळजी घेण्याची आणि फायबरची गरज पूर्ण होऊ शकते. ओके, हे सर्व टाकल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने त्याला मिक्स करायचे. त्यासाठी प्रॉपर सेकर कपमध्ये त्याला सेक करायचं आहे, मिक्स करायचं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्याशिवाय आपण तो घ्यायचा नाही. यस, या पद्धतीने जर तुम्ही शेक बनवला तर याला कसल्याही पद्धतीचा फेस येणार नाही, याची काळजी घ्यायची. ओके, वन मिनिट. जर तुम्ही आता याला पाहिलं तर तुमचा शेक बनवताना कदाचित त्याला फेस आलेला असेल, परंतु याला जर पाहिलं तर कसल्याही प्रकारचा फेस नाही, उगं नॉर्मल आहे, तो एका सेकंदामध्ये गायब होईल. ओके, तर हा बाजूने सुद्धा पाहू शकता, एकदम क्लिअर दिसतो. आणि मग असा शेक जर बनवून तुम्ही घेतला तर तुम्हाला रिझल्ट परफेक्ट येऊ शकतो. Thank you all Golden Star family.